काही संघटनेचे नेते आणि आपल्या माहितीकरता सगळ्यांना माहिती आहे की काल परवा परत एकूण काय ओबीसीचा महामोर्चा नागपूरला निघणार आहे. त्यांच्याचपैकी काही नेत्यांना त्यांच्यासोबत एक बैठक काल परवा माननीय मुख्यमंत्र्यांची झाली याच विषयाच्या अनुषंगाने. आणि एकूणच हे जे तुतू मैमे हे जे सुरू आहे आपसामध्ये किंवा जे काही आपसामध्ये जी काही गुफ्तगू सुरू आहे, आता एकीकडे आपण जर भूमिका घेतली आमच्या राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचा, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आम्ही दहा सप्टेंबरला एक याचिका माननीय सर्व उच्च न्यायालयामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये टाकलेली आहे, त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि पंधरा ऑक्टोबरला कदाचित त्याची पहिली हिअरिंग होण्याची शक्यता आहे. आणि मोर्चाचाही प्रकार सुरू आहे, परंतु दरम्यानच्या काळामध्ये सरकारतर्फे जी काही बौद्धिक काही संघटनेच्या नेत्यांसोबत करण्याचा प्रयत्न होतो आहे की हा जी आर कसा नुकसानदायक नाही आहे ओबीसीच्या, या संदर्भात अशी काही गुफ्तगू आणि असं सरकारच्या माध्यमातून त्यांचं बौद्धिक करण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि हे जे काही चालू आहे हे जे काही चालू आहे सामाजिक संघटना एकीकडे त्याचा विरोध करत आहेत ओबीसीच्या, आपल्या पद्धतीने विरोध करत आहेत, परंतु दुसरीकडे या पद्धतीचे सुद्धा गुफ्तगू सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि याच्यामुळे जो काही समाजामध्ये एकूण जे काही वातावरण तयार झालेलं आहे तर त्या संदर्भामध्ये आमची ही पत्रकार परिषद आहे. आणि या पत्रकार परिषदेत आम्ही मागणी केलेली आहे की जे काही सामाजिक संघटना, नागरिक आपल्या पद्धतीने रस्त्यावर आंदोलन करतात, मोर्चे काढत आहेत, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. ते आपल्या भूमिका सादर करत आहेत, त्याच्याशिवाय त्यांच्याकडे काही दुसरं काही साधन नाही आहे. परंतु जी मंडळी जनतेचे प्रतिनिधी आहेत, जनतेच्या मतावर निवडून गेलेले आहेत, त्यांची जबाबदारी आहे की जे कायदे मंडळ आहे महाराष्ट्रातलं, या कायदे मंडळाच्या समक्ष आपली भूमिका सादर केली पाहिजे. कारण की कायदा तिथे बनतो विधिमंडळामध्ये, आणि जर विधिमंडळाशिवाय जर असा काही कायदा बनला, परिपत्रक तयार झालं, तर त्यांचं ऑब्जेक्शन त्या संदर्भात विधिमंडळामध्ये असायला पाहिजे. त्यांचं कार्यक्षेत्र विधिमंडळ आहे, त्यांची जबाबदारी विधिमंडळाच्या संदर्भामध्ये आहे आणि सरकारकडेही आमची मागणी त्या संदर्भामध्ये आहे. तुम्ही हे गुफ्तगू आणि हे जे काही बौद्धिक चालू आहे तुमचं काही लोकांसोबत, हे बंद करा.
आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत ओबीसीचे, तथाकथित कोणत्याही पक्षाचे असो, ते जर खरंच ओबीसीच्या मतावर निवडून गेले असतील आणि ते जर खरंच ओबीसी न्यायाच्या बाजूने असतील तर त्यांची भूमिका त्यांनी विधिमंडळामध्ये अदा केली पाहिजे. या संदर्भामध्ये रस्त्यावर नाही, विधिमंडळामध्ये त्यांची जबाबदारी आहे. सरकारला ओढून आणलं पाहिजे विधिमंडळामध्ये या विषयाच्या अनुषंगानं आणि त्यांना म्हणायला पाहिजे की विधिमंडळामध्ये याची चर्चा घडवून आणा. ही मागणी घेऊन आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये आलेलो आहोत. आमचं म्हणणं आहे, सरकारला आव्हान आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. सरकार म्हणतं की हा जी आर सबका भला करने वाला जी आर आहे. हे जे काही आम्ही परिपत्रक काढलं त्याच्यामुळे ओबीसीचं नुकसान होणार नाही, कायदेशीर जी आर आहे. दुसरीकडे विरोधक म्हणत आहेत की हा जी आर ओबीसीला घात करणार आहे, ओबीसीचे चौकट तोडणार आहे, ओबीसी मध्ये बेकायदेशीर वेगळ्या पद्धतीने एका समाजाला घुसखोरी करण्यासाठी एक मार्ग मोकळा केलेला आहे, असं त्या दोघांचंही मत असेल तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हान आहे की सरकारने हे सगळं बंद करावं आणि जे तथाकथित ओबीसीचे प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, काही विधायक असतील, त्यांनी हे सगळं सोडून आवाहन करावं सरकारला की एक दिवसाचं या संदर्भात या विषयाला घेऊन विधिमंडळाचं अधिवेशन घ्या आणि विधिमंडळामध्ये सरकारनी त्यांची जी भूमिका आहे की याच्यामुळे कोणाचं नुकसान होत नाही, हा आमचा कायदेशीर आम्ही हा परिपत्रक काढलेला आहे, कोणत्याही समाजाचं नुकसान होणार नाही याच्यामुळे, तर आमचं आव्हान आहे की त्यांनी ते विधिमंडळाच्या पटलावर सिद्ध करावं. आणि दुसरीकडे विरोधकांमध्ये जर क्षमता असेल याला रोखण्याची, याला आव्हान देण्याची, तर विरोधकांनी सुद्धा याच विधिमंडळामध्ये आपल्या या कर्तव्याच्या आधारावर, जबाबदारीच्या आधारावर विधिमंडळामध्ये त्यांची क्षमता दाखवून त्यांनी विधिमंडळामध्ये सरकारचा हा जी आर कसा बेकायदेशीर आहे, अवैध आहे, असंवैधानिक आहे, हे सुद्धा सिद्ध करण्याचं आव्हान आम्ही या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना करत आहोत. दुसरा एक महत्वाचा विषय आहे की बऱ्याच राजकीय पक्षांनी, आता सगळ्यांना माहिती आहे की सत्तामध्ये जे काही पक्ष आहेत त्या पक्षांनी जी आर काढलेला आहे, बरोबर आहे, त्या पक्षांची त्याला मान्यता आहे त्या जी आरला. परंतु जे विपक्षातले बसलेले पक्ष आहेत, एकटे नाही, एकटा व्यक्ती नाही, विपक्षामधले जे राजकीय विषय आहे, धोरणात्मक विषय आहे, या विषयाच्या अनुषंगानं या विषयाच्या अनुषंगानं आमचं आव्हान परत आहे दुसरं की त्या सगळ्या विरोधी राजकीय पक्षांनी, कोणताही पक्ष असो, त्या पक्षांनी आपली या जी आरच्या संदर्भात राजकीय भूमिका जाहीर केली पाहिजे. लपून छपून नाही, एकटा दुकट्याच्या माध्यमातून नाही, कारण की हा विषय राजकीय आहे, धोरणात्मक विषय आहे, राजकीय पटलावर याला मान्यता मिळालेली आहे. म्हणून समस्त विरोधक राजकीय पक्षांनी, सत्ता पक्षांनी तर जी आर काढलेलाच आहे, त्यांचं तर या जी आरला समर्थनच आहे, परंतु जे विरोधी पक्षाचे पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांना आव्हान आहे की त्यांनी लपून न राहता, छपून न राहता, दोन्ही तबल्यावर हात न देता त्यांनी सुद्धा आपली भूमिका जी आरच्या संदर्भामध्ये समर्थनाची आहे का विरोधकाची आहे अशी स्पष्ट भूमिका घेऊन त्यांनी समोर यावं असं आव्हान सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. एक आव्हान तर मगाशी सांगितलं मी की तुमची हे जे काही दरम्यानची बैठक चालू आहे विरोधकांमध्ये आणि सत्ता पक्षांमध्ये जे काही बौद्धिक सुरू आहे जी आरला धरून, मग बौद्धिक झाल्यानंतर विरोधक म्हणतात की आम्हाला हे मान्य नाही. अरे पण तुम्ही गेले काय रे? तुम्हाला तर माहित होतं त्यांनी जी आर रद्द नाही केला, गेले काय रे? मग गेल्यावर ते काही गुप्तगू झाली. तुम्ही गुप्तगू काही लोकांमध्ये काही संघटनामध्ये का करता? सरकारला आव्हान आहे. आणि बाकीच्या लोकांचं म्हणणं आहे तुम्ही काय महाराष्ट्राच्या ओबीसी जनतेचे प्रतिनिधी म्हणून चालले का? तुम्ही म्हणायला पाहिजे तुम्ही एक तर जी आर रद्द करा तरच आम्ही तुमच्याशी बोलणं करायला येऊ. तुम्ही पहिले जाहीर करा मग आम्ही बोलायला येऊ. आमची भूमिका आहे ती विरोधाची. तर त्या संदर्भात आमचं आव्हान आहे पहिलं होतं की हे जे काही गुप्तगू आहे, बौद्धिक जे सुरू आहे आपसामध्ये, त्याऐवजी सरकारला आव्हान आहे आणि विरोधी पक्षांनाही आव्हान आहे. विरोधक जे काही ओबीसी आमदार असतील त्यांनाही आव्हान आहे की दोघांनी सुद्धा या जी आरच्या संदर्भात सरकारने भूमिका सादर केली पाहिजे की हा जी आर कसा कुणालाही अन्याय करणारा नाही, कसा कायदेशीर आहे, कसा वैधानिक आहे. हे आव्हान आहे आम्हाला सरकारकडे की तुम्ही ते सिद्ध करा विधिमंडळाच्या पटलावर एक दिवसाचं अधिवेशन घेऊन. आणि विरोधकांनाही आव्हान आहे आमचं की तुम्ही सरकारला सांगा, त्या विधिमंडळाच्या पटलावर सांगा, तुमची जबाबदारी तिथे आहे, रस्त्यावर नाही. आणि तिथं जाऊन सांगा तुम्ही की हे हा जो जी आर आहे तो जी आर कसा ओबीसीवर अन्यायकारक आहे, कसा अवैधानिक आहे, कसा असंवैधानिक आहे, जे काही आहे तुमची क्षमता आहे या जी आरच्या अनुषंगाने तुमचा जो काही अभ्यास आहे तो अभ्यास विधिमंडळाच्या पटलावर सिद्ध करा आणि विरोधक आणि सत्ता यांचा तिथं विधिमंडळात आमना सामना होऊ द्या, जाहीरपणे आमना सामना होऊ द्या आणि तिथं त्या पद्धतीनं तो सिद्ध झाला पाहिजे आणि तिथून बाहेर निघाला पाहिजे खरा निर्णय, असं आव्हान या माध्यमातून आम्ही करत आहोत. आम्ही तर मोर्चे काढत आहोत, कारण तुम्हाला सांगितलं की वर्ध्याला प्रचंड भव्य मोर्चा आम्ही काढला. तुषारजी पेंढारकर यांच्या नेतृत्वात आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत, जबरदस्त मोर्चा निघाला. मोर्चा चालू आहे, प्रदर्शन सुरू आहे, ठिकठिकाणी आपल्या पद्धतीने सामाजिक संघटना कार्यक्रम करत आहेत, परंतु ज्यांची जबाबदारी खास करून राजकीय जबाबदारी आहे, राजकीय पक्षांची, प्रतिनिधींची, खास करून त्यांची विधिमंडळाच्या संदर्भात त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी तिथं ते सिद्ध करावं आणि सत्तेने सिद्ध करावं की हा कसा जी आर व्यवस्थित आहे आणि त्याच्या विरोधकांनी सिद्ध केला पाहिजे का हा जी आर कसा अन्यायकारी आहे. तिथं त्या पण या उदयजी,
तुम्हाला कसं वाटतंय, हा जी आर अन्यायकारक आहे किंवा काय आहे?
आम्ही ते याचिकाच टाकली आहे मानवी न्यायालयामध्ये याच्या विरोधामध्ये आणि पंधरा सप्टेंबर बहुतेक पंधरा तारखेला रजिस्ट्रेशन झालेलं आहे, पंधरा तारखेला हिअरिंग आहे.
हा जी आर रद्द केलं पाहिजे का?
बिलकुल एक लाईन
काय थोडक्यात सांगा, तुमच्या मते या जी आरमुळे ओबीसींना काय नुकसान आहे?
प्रचंड नुकसान आहे. हे नुकसानाचं जाऊ द्या, हा जी आरच खोटा आहे. खोट्याची कशाला चर्चा करायची? आमचे काही नेते म्हणतात खोटे दाखले, खोटे प्रमाणपत्र, अरे जी आरच खोटा आहे, खोट्यातून काय निर्माण होणार आहे? आणि एखादा एक नेता म्हणतो खोटारडेपणा आहे याच्यामध्ये सरकारचा, अरे जी आरच खोटा आहे तर त्याच्यातून काय निघणार आहे? सगळे खोटेपणाच निघणार आहे. त्याच्यामुळे आमची एक लाईन या जी आरच्या संदर्भात भूमिका आहे की हा जी आर अवैधानिक आहे, हा जी आर असंवैधानिक आहे आणि जे प्रस्तुत कायदे आहेत जातीच्या संदर्भातले, कोणत्या कोणती जात कोणत्या वर्गात असली पाहिजे आणि प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये जी कार्यपद्धती, फॉर्मल कार्यपद्धती, निहित कार्यपद्धती आहे, त्याला डावलून एका समाजासाठी त्यांना खुश करण्यासाठी म्हणून त्यांच्या दबावातून हा जी आर काढलेला आहे. सगळे वैधानिक जी प्रक्रिया आहे याच्या पूर्वीची त्याच्या धाब्यावर धरलेली आहे, त्याला डावलून या पद्धतीची सरकारने भूमिका घेऊन हा जी आर काढलेला आहे. हा आमचं म्हणणं आहे. ते काय त्याच्यामुळे दुष्परिणाम होतात त्याच्यात जाऊ द्या, तो काही तो नंतरचा विषय आहे. आमचं त्याला आधीच आधीच पकडलेला आहे त्यांचा हात की हा खोटा हात आहे, खोटा प्रकार आहे आणि हा खोटा प्रकार वैधानिक त्या त्याच्या जबाब भूमिकेवर टाकत आहे. त्याच्यातही महत्वाचं असं आहे, अरे भारत हा संविधानाच्या अनुलक्षून चालणारा देश आहे.
संविधानामध्ये ओबीसी तीनशे चाळीस कलम, तीनशे अडतीस ब कलम, शेहेचाळीस कलम, राज्य मागासवर्ग आयोग, त्याचे काही कायदे आहेत, कोण ओबीसी असला पाहिजे, कोण नसला पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र कसं द्यायचं, त्याची निश्चित प्रक्रिया ठरलेली आहे. दोन हजारचा कायदा आहे, दोन हजार एकचा कायदा, दोन हजार बारा मध्ये हे कायदे ठरलेले आहेत. या सगळ्या कायद्याला डावलून कुठल्या तरी हैदराबाद गॅझेटमध्ये त्याच्यातली काही शब्द योजना पकडली आणि त्यांना या सगळ्या संविधानिक प्रक्रियेच्या डोक्यावर बसवून तिथून ब्रह्म परिपत्रक काढले या सरकारने आणि या सगळ्या संविधानिक प्रक्रियांना आव्हान देत हे ब्रह्मपत्रक काढलं आणि सटकन लोकांना कुणब्यांचं प्रमाणपत्र देऊन, मराठा व्यक्तीस कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये घुसवण्याचा कार्यक्रम तयार केलेला आहे. म्हणून हे संविधानाला आव्हान करणार आहे, हे वैधानिक प्रक्रियेला आव्हान करणार आहे. म्हणून सरकारला आव्हान आहे आमचं की तुम्ही ते विधिमंडळाचं एक दिवसाचं अधिवेशन घ्या आणि तिथं हे याची शहानिशा करा. आणि विरोधकांनाही आव्हान आहे की तुमच्यामध्ये क्षमता आहे ना याच्या विरोधाची, तर तुम्ही तिथं दाखवा आणि तिथून तुम्ही बाहेर पडा आणि सांगा लोकांना की आम्ही इथं जिंकलो. मोर्चे काढणारे हे नागरिकांचं काम आहे, रस्त्यावर येण्याचं नागरिकांचं काम आहे. आमच्या आमच्यासाठी ती जबाबदारी आहे. आम्ही आवाज तिथं देतो कारण की आमच्याजवळ दुसरं साधन नाही आहे बोंबलण्याचं. हा आमचा आजचा विषय होता आणि या संबंधात आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. अत्यंत महत्वाचं होतं कारण की काल परवा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे का त्याच्यापूर्वी एक गुप्तगू झाली आणि आमच्या ओबीसी संघटना चळवळीतले एक माणूस म्हणते की या जी आरने नुकसान होणार नाही. मग आता परत काल परवा कोणाची तरी बौद्धिक सरकारने घेण्याचा प्रयत्न केला आणि ते मोर्चा काढणार आहेत, त्यांची बौद्धिक घेण्याचा प्रयत्न केला आणि मग काय झालं माहित नाही त्या मीटिंगमध्ये. आणि मग बाहेर निघाल्यावर म्हणे की नाही नाही आम्ही मोर्चा काढणारच आहे, मग गेलेच काय ना. अरे त्यांचं स्पष्ट, त्यांनी काही जी आर रद्द केला होता का?
बाकीचे जे ओबीसी संघटना आहे त्यांचं समर्थन आहे का जी आरला?
नाही, एखाद दुसऱ्या व्यक्तीचा आहे पण संघटनेचा बिलकुल नाही आहे. आता उद्या परवा मला वाटतं की कुठे मुंबईलाही मोर्चा आहे. आता मोर्चा चालूच आहे, काल वर्धेला झाला, त्या दिवशी सोलापूरला झाला, चालूच आहे मोर्चे ठिकठिकाणी आणि याच्यानंतरही निघणार आहे. पण महत्वाचं असं आहे की आम्हाला कशाला तुम्ही रस्त्यावर यायला लावत आहेत, आमच्या झोप कशाला बोलत आहे? तुमची जी सरकारची जबाबदारी आहे आणि विरोधकांची जबाबदारी आहे विधिमंडळाच्या संदर्भातली, ती तुम्ही तुमची सादर करा त्या त्या ठिकाणी आणि तिथं शहानिशा झालं पाहिजे. लोकांना कशाला त्रास देता, लोकांना कशाला रस्त्यावर यायला लावता? तिथं तर पहिले सिद्ध करायला लावा. आणि एक दिवसाचं अधिवेशन का नाही घेऊ शकत सरकार या संदर्भात? हा, दूध का दूध पाणी का पाणी करो आपण, हे आव्हान द्यायला आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.